अखेर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. आज सकाळी बँक सुरू होताच 3000 रुपये सोडले. आज 15 जिल्ह्यातील महिलांना मिळणार मोठा दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने अखेर महिलांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय घेतला असून आता आज 15 जिल्ह्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याची 1500 रुपये आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची 1500 रुपये असे एकूण आता 3000 रुपये थेट डेबिटच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आज 15 जिल्ह्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की आता पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यातील महिलांना एप्रिल महिन्याच्या 10व्या आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 3000 रुपये वाटप करण्यामध्ये येणारच आहेत. त्याचबरोबर आता राज्य सरकारचा अजून एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, तो म्हणजेच की आता एप्रिल महिन्याच्या 10व्या आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे एकूण आता 3000 रुपये तर तुमच्या बँक खात्यावरती तर जमा होणारच आहेत. मात्र त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणारच आहेत. हा देखील आता राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झाला असून आता पहिल्या टप्प्यामध्ये आज 15 जिल्ह्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये आणि 10व्या आणि 11व्या हप्त्याचे 3000 रुपये आता 15 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणारच आहेत. त्याचबरोबर आता महत्त्वाची बातमी समोर येत आहे ती म्हणजेच की आता हप्त्याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे काम देखील करावे लागणार आहेत. हे दोन कामे केले तरच तुम्हाला हप्त्याचा लाभ मिळणार आहे, अन्यथा तुम्ही लाभापासून वंचित देखील राहू शकतात. मग आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 15 जिल्ह्यातील महिलांना 10व्या आणि 11व्या हप्त्याचे 3000 रुपये वाटप करण्यामध्ये येणार आहेत, त्याचबरोबर या दोन्ही हप्त्याचा लाभ घेण्याकरिता तुम्हाला कोणते दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत, सविस्तर असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अपडेट अशा प्रकारे आलेली आहे की आता आज सकाळी बँक सुरू होताच 3000 रुपये सोडले. आता आज 15 जिल्ह्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की आज पहिल्या टप्प्यामध्ये आता 15 जिल्ह्यातील महिलांना एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 म्हणजेच की 1500 रुपये आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये असे एकूण आता 3000 रुपये बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणारच आहेत. त्याचबरोबर आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये आता वाटप सुरू झाले असल्यामुळे आता 15 जिल्ह्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता हे 15 जिल्हे कोणते असणार आहेत, तर जिल्ह्यांची नावे देखील मी पुढे सांगणार आहे, त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय म्हणजे आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये वाटप सुरू झालेले आहेत. तर मग आता गॅस सिलेंडर योजनेच्या एकूण 830 रुपयांच्या लाभासाठी कोणते महत्त्वाचे काम करावे लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता राज्यातील महिलांना गॅस सिलेंडर योजनेचे देखील पैसे वाटप सुरू झाले आहेत. आता याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करायची आहे. ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला देखील गॅस सिलेंडर योजनेचे 100 म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचे देखील तुम्हाला 830 रुपये मिळणारच आहेत. त्यानंतरची महत्त्वाची बातमी समोर येत आहे ती म्हणजेच की आता 10वा आणि 11वा हप्ता तुमच्या तर बँक खात्यावरती आता जमा होणार आहे. म्हणजेच की एकूण 3000 रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणारच आहेत. मात्र आता काही लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयांचाच हप्ता देण्यामध्ये येणार आहे. तर मग आता कोणत्या लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. आता म्हणजेच की 10व्या आणि 11व्या हप्त्याचे एकूण 3000 रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती तर जमा होणारच आहेत. मात्र काही लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. आता नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचा ज्या महिला लाभ घेत आहेत अशा महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा फक्त 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. म्हणजेच की आता तुम्ही जर इतर कोणत्याही योजनांचा जसं की आता नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचा जर लाभ घेत असाल तर तुम्हाला देखील आता लाडकी बहीण योजनेचा फक्त 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. अन्यथा जर तुम्ही इतर कोणत्याही योजनांचा लाभ घेत नसाल तर तुम्हाला आता 10व्या आणि 11व्या हप्त्याचे 3000 रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सर्वात आधी दोन बँकेमध्ये आता पैसे जमा करण्यामध्ये येणारच आहेत. या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. पहिली जी बँक आहे ती आहे SBI आणि दुसरी बँक म्हणजे पोस्ट बँक. आता या दोन बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमचे देखील या दोन बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला देखील हप्त्याचा लवकर लाभ मिळणार आहे. म्हणजेच की तुम्हाला आता एकूण 3000 रुपयांचा लाभ आणि गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणारच आहेत. जर तुमचं आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, तुमचं जर SBI किंवा पोस्टामध्ये जर बँक अकाउंट असेल तर तुम्हाला आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकूण आता 3000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहेत, जर तुमचं SBI आणि पोस्ट बँकेमध्ये अकाउंट असेल तर. त्याचबरोबर महत्त्वाची बातमी म्हणजे आता 15 जिल्ह्याची यादी देखील जाहीर झाली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यातील महिलांना हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता एप्रिल महिन्याच्या 10व्या आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता 3000 रुपये जमा करण्यामध्ये येणारच आहेत. आता राज्य सरकारचा देखील महत्त्वाचा निर्णय झाला असून आता जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. त्यानुसार आता पहिल्या टप्प्यामध्ये महिलांना म्हणजेच की 15 जिल्ह्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यापूर्वी आता कोणते दोन महत्त्वाचे काम केल्यानंतर हप्त्याचा लाभ मिळणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, तुम्हाला जर आता एप्रिल महिन्याच्या 10व्या आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 3000 रुपये जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला आता दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. तर मग आता कोणते दोन महत्त्वाचे काम केल्यानंतर एप्रिल महिन्याच्या 10व्या आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे एकूण 3000 रुपये मिळणार आहेत ते आपण सविस्तर पाहूया. त्या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता.
पहिलं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की आता तुम्हाला KYC करावे लागणार आहे. जर आता तुम्ही KYC नसेल केली तर तुम्हाला आता एप्रिल आणि मे महिन्याच्या हप्त्याची म्हणजेच एकूण 3000 रुपयांची रक्कम आता तुम्हाला मिळणार नाही. जर तुम्हाला आता 3000 रुपयांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला पहिलं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की आता तुम्हाला KYC करावी लागणार आहे. जर तुम्ही KYC केली तरच तुम्हाला आता हप्त्याचा लाभ हा मिळणार आहे. त्यानंतरचं जे दुसरं काम आहे ते म्हणजेच की आता तुम्हाला आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. हे जर दोन कामे तुम्ही केले नसतील तर तुम्ही देखील आता हप्त्यापासून वंचित राहू शकता. जर तुम्हाला आता हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल म्हणजेच की या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, तुम्हाला एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, त्याचबरोबर 11व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये म्हणजेच की एकूण 3000 रुपयांचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. हे जर दोन कामे केले तरच तुम्हाला आता हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे. पहिलं काम म्हणजे तुम्हाला KYC करावे लागणार आहे आणि दुसरं जे महत्त्वाचं काम असणार आहे ते म्हणजेच की तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला बँक खात्याशी लिंक करून घ्यायचे आहे. हे जर दोन तुम्ही कामे केले तरच तुम्हाला 3000 रुपये म्हणजेच की हप्त्याचा लाभ मिळणार आहे, अन्यथा तुम्ही देखील हप्त्यापासून वंचित राहू शकता. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 15 जिल्ह्यातील महिलांना हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे, त्याचबरोबर कोणत्या महिलांना गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये मिळणार आहेत ते आपण पुढे पाहूयात. आता या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या. पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजेच की आता नांदेड जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. नांदेड जिल्ह्याचा जर या ठिकाणी आता विचार केला तर नांदेड देखील जिल्ह्यातील म्हणजेच की महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. पहिला जो जिल्हा आहे तो आहे नांदेड. आता नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये आता वाटप सुरू करण्यामध्ये येणारच आहेत. त्याचबरोबर आता या ठिकाणी एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे देखील आता लवकरात लवकर वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आपला पात्र असणारा दुसरा जो जिल्हा आहे तो आहे वाशिम. या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या, मी झूम करून दाखवतो. या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. दुसरा जो जिल्हा आहे तो आहे वाशिम. आता वाशिम जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. महिलांना देखील आता हप्त्याची गरज होती, त्यानुसार आता वाशिम देखील जिल्ह्यातील महिलांची प्रतीक्षा संपली असून या ठिकाणी देखील आता लवकरात लवकर हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो आहे धाराशिव. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. आता धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचे एकूण 830 रुपये आणि हप्त्याची रक्कम देखील जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे तो आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणारच आहे. त्याचबरोबर आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये जमा होणार आहेत. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे तो आहे परभणी. आता परभणी जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील आता महिलांना मोठा दिलासा मिळणार असून गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये, त्याचबरोबर 10व्या आणि 11व्या हप्त्याची देखील रक्कम जमा करण्यामध्ये येणारच आहे. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे अकोला. आता अकोला जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील आता मोठ्या प्रमाणावरती हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणारच आहे. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील महिलांना आता मोठा दिलासा मिळणार असून गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये आणि हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे जालना असेल, यवतमाळ असेल, सांगली असेल. आता या तीन जिल्ह्यातील देखील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. जालना, यवतमाळ आणि सांगली जिल्ह्यातील देखील महिलांना गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये व हप्त्याची रक्कम ही आता वाटप करण्यामध्ये येणारच आहे. आता 10वा आणि 11वा हप्ता लवकरात लवकर तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणारच आहे. त्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. पहिलं काम म्हणजे तुम्हाला KYC आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला बँक खात्याशी लिंक करून घ्यायचे आहे. हे दोन कामे केल्यानंतरच तुम्हाला हप्त्याची रक्कम आता मिळणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.